नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की काय आहे हे, चकल्या पण नाही आणि शेव पण नाही, तर मग कुठला पदार्थ असेल जे की मुलांना आपण बाहेरून नेहमी वेगवेगळे पदार्थ स्नॅक्समध्ये आणतो, पॉकेट आणून खाऊ घालतो, पण त्यापेक्षाही भन्नाट आहे. आता ह्या ठिकाणी आपण बटाटे घेतले, त्यामधला एक मोठा बटाटा जे आहे ते मी उकडायला ठेवलेला होता आणि चांगला उकडलेला आहे. आता ते बाहेर काढून घ्यायचे. आता बाहेर काढून घेतल्यानंतर थोडंसं थंड झालं की आपण त्यावरची साल काढून घेणार आहोत. कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये अगदी पटकन बनणारा पदार्थ आहे आणि मुलांना तर अगदी अप्रतिम आवडणार आहे. आणि तुम्ही शॉर्ट टिफिनसाठी किंवा स्नॅक्समध्ये पाऊस पडतो तेव्हा गरमागरम खाण्यासाठी तर अगदी छान पदार्थ आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी छोटी खिसणी घेतली आहे, त्या खिसणीनं आपल्याला बटाटा जो आहे तो असं खिसून घ्यायचा आहे. मिक्सरला काढला तरीसुद्धा चालतो, पण अगदी पटकन भांडे न भरवता आपण ह्या खिसणीनं खिसलं तरीसुद्धा चालते. आता इथे बटाटा तर खिसून झालेला आहे. आता आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झालं की ह्यामध्ये चार चमचे इतकं मी ह्या ठिकाणी बेसन पीठ टाकलेलं आहे. लहान चमचा जो आपला रेग्युलर असतो त्या चमच्याने आपण जर टाकलं तर चार चमच्याने चार चमचे इतकं आपण बेसन पीठ घ्यायचं. पण ह्या ठिकाणी मोठे चमचे घेतले त्यामुळे मी अंदाज घेतलेला आहे. तुम्हाला परफेक्ट मेजरमेंटसाठी सेम प्रमाण घ्या, काही फरक पडत नाही. एक चमचा ओवा टाकलेला आहे, एक चमचा जिरे टाकलेले आहेत आणि एक चमचा इतका आपण हा चाट मसाला घेतलेला आहे. एक चमचा लाल तिखट टाकायचे, पाव चमचा इतकी आता ह्या ठिकाणी आपण हळद टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इतका आपण मीठ टाकलेला आहे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त करायचं आहे किंवा आपण खूप जास्त प्रमाणात बनवत असेल तर जास्तीचं टाकलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर जसं की आपण नेहमी कुठलेही पीठ मळतो त्या पद्धतीनं आपल्याला आता हे प्रेस करून पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून हाताने एकदम चोळून आपण चांगलं मिक्स करून मळून घेणार आहोत. घट्टसर आपल्याला जसं की नेहमी चकल्यासाठी किंवा शेवसाठी पीठ बनवतो त्या पद्धतीनं आपल्याला ह्या ठिकाणी गोळा बनवायचा आहे. अगदी कमी साहित्यामध्ये, घरी असलेल्या साहित्यामध्ये आपण हा पदार्थ बनवत आहोत. आता ह्या ठिकाणी पीठ चांगलं मळून झालेलं आहे, पाहू शकता. ह्या पद्धतीनं आपल्याला गोळा तयार करायचा आहे. आता हे दोन भागामध्ये आपण डिवाइड करून घेणार आहोत. आणि त्या अगोदर आता ह्या ठिकाणी आपण अशी चकल्याची प्लेट घेतलेली आहे. चकल्या ज्या बनवतो आपण त्या प्लेटनं न करता अशा तीन होलची जी प्लेट असते त्या प्लेटनं बनवायचं आहे. म्हणजे की आपण जसं Kurkure बाहेरून आणतो त्या पद्धतीनं आपल्याला ह्या ठिकाणी Kurkure बनवायचे आहेत. की मुलांना अगदी सर्वच मुलांना Kurkure म्हणलं की सर्वांनाच आवडतात. आता ह्या ठिकाणी कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपण Kurkure टाईप करत आहोत, त्यामुळं आपल्या आकाराचं काही देणं घेणं नाही. कसंही टाकलं तर आपल्या शेवटी हे मोडायचे आहेत, त्यामुळं कसंही टाकलं तर चालते. आता ह्या ठिकाणी टाकल्यानंतर आपल्याला लगेचच झारा फिरवायचा नाही, कारण बटाटा टाकलेला आहे त्यामुळे लवकर निघत नाही. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि नंतर आपण हे ठिकाणी व्यवस्थित तळून घेणार आहोत.
गॅस मिडियम ठेवल्यानंतर थोडंसं तळल्यानंतर आपलं आपलं खुले होतात, जास्त वेळ लागत नाही. तळण्यासाठी गॅस मिडियम ठेवूनच तळायचे, कारण फास्ट करून जर तळलं तर वरून तळते आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळे गॅस मिडियम आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट लागतात तळण्यासाठी. तर अशा पद्धतीनं आपल्याला सर्व Kurkure जे आहे ते तळून घेणार आहोत. बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटांमध्ये भरपूर असे आपण हे Kurkure बनवू शकतो. मुलांची आवडीचे असल्यामुळे नक्की बनवून ठेवा, कारण शाळा चालू झालेल्या आहे. शाळा चालू झाल्यामुळे मुलांना असे चटपटीत पदार्थ खायला खूप आवडतात आणि शॉर्ट टिफिनसाठी तर चांगला पर्याय आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि बनवून ठेवल्यानंतर पंधरा दिवसाकरता आरामात टिकू शकतात, काहीच होत नाही. आता तुम्ही तर पाहिलेलं आहे, एका बटाट्यापासून आपण इतके सारे Kurkure बनवत आहोत. अगदी छान भरपूर असे घरच्या घरी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याला हे बनवता येतात. आता ह्या ठिकाणी सर्व Kurkure जे आहे आपले तळून झालेले आहेत, मी तळून सुद्धा घेतलेले आहे आणि पाहू शकता इतके आपले हे Kurkure बनवून तयार झालेले आहेत. आणि तयार झाल्यानंतर आपल्याला हे Kurkure असेच ठेवायचे नाही, ह्यावरतून आपल्याला आणखीन काही मसाले टाकायचे आहेत. आता एक असं मोठं भांडं घ्यायचं आहे. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व Kurkure जे आहेत ते टाकायचे आणि टाकल्यानंतर आपण याचे कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं मोठे मोठे आपण एक Kurkure टाईप कट करून घेतलेले आहेत आणि वरतून आपल्याला पाव चमचा इतके लाल तिखट टाकायचं आहे. पाव चमचा इतका आपण चाट मसाला टाकलेला आहे. पाव चमचा आपण ह्या ठिकाणी काळं मीठ टाकलेलं आहे, ज्यामुळे चव पण चांगली येते किंवा आमचूर पावडर टाकलं तरी सुद्धा चालते आणि मिक्स करून घ्यायचे. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर सर्व साईडला आपले मसाले लागलेले आहेत, पाहू शकता आवाजावर तुम्हाला लक्षात येत असेल. अगदी छान कुरकुरीत आपले हे Kurkure बनून तयार झालेले आहेत. आता वरतून थोडासा आपण कढीपत्ता सुद्धा तळून टाकलेला आहे. अगदी छान दिसण्यासाठी सुद्धा सुरेख दिसत आहे आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी चविष्ट बनलेले आहेत. तुम्हाला हे Kurkure कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.